नमस्कार, मी मिनल सागर गोसावी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ देत. तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या चांगल्या इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होऊ देत. आणि नेहमीप्रमाणे संध्याकाळी सुरुवात केली व्लॉगिंग करायला आणि व्हिडिओ पण असे कंटिन्यूस येत नाही आहेत, आठ दिवसांनी वगैरे येत आहेत. तर आज सुरुवात केली. बघूया रुटीनमध्ये काय काय पाहायला मिळतं. आणि उन्हाळासुद्धा वाढला आहे. उन्हाळा वाढला असल्यामुळे आता <laughs> म्हणजे आता लवकरच उन्हाळा सुरुवात झाली, म्हणजे अजून लगेच ऊन जास्त जाणवतो उन्हाळ्याची झळ. तर जिजाला आता पाहिजे कलिंगड. <laughs> तिथे सुरुवातच केलं इकडे फ्रीज उघडून. तुम्हाला इथे दिसतंय का ते फ्रीज तिकडे उघडून तिचं कलिंगड खायचं. नीट हे काय मध्ये बोट बुडवलं होतं असं वाटतं.
हो.
ऐक ग, ताकदच नाही का कापायला. अच्छा, हे वाकडं तिकडं वाकडं तिकडं कोणी कापलंय? ओलं होतं खाली. अच्छा, कंटाळलीस? हा, कंटाळा आला पकडून.
ते दिसणार नाही. दिसणार नाही.
बिया काढून खायचे आहेत, खाशील ना?
हा.
आणि मागच्या वेळेस मी दाखवलं होतं की टॅमॅटोला टॅमॅटो लागलेत म्हणून, पण पिकले नव्हते. तर आता एक एक पिकायला लागले. तर हा एक चांगला मस्तपैकी पिकला आहे टॅमॅटो, तर तो आज काढायचा आहे, बाकीचे पिकायचे आहेत. तर खूप दिवस वाट बघून शेवटी आता एक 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 टॅमॅटो पिकायला निघालेत. आणि आता शिमगा लवकरच सुरुवात होणार आहे. तर मग आम्ही नवीन जमीन केले अंगण्याची, ट्रॅक्टरनी नांगरलेले, त्याच्यानंतर मग जमीन केलेली आहे. दरवर्षी असंच करतो, गेल्या वर्षीसुद्धा केली, दरवर्षी करतो, तर यावर्षी पण केलेली आहे. आणि आता नवीन जमीन करून झाल्याच्यानंतर रांगोळी पण छान काढलेली आहे. यावर्षीच्या नवीन जमीन केलेली याची नवीन पहिलीच रांगोळी पुढे मग प्रत्येक सणाला काढतोच, पण आता नवीनच आता जमीन जमीन करून झाले, त्यामुळे आता छानशी रांगोळी काढलेली आहे.
आणि आमच्या इथे एक तुरीचं झाड आलं होतं, आम्ही लावलेलं पण नव्हतं, पण जिथे आम्ही हळद लावली होती तिथे तुरीचं झाड आलं होतं. तिथल्या एवढ्या एका झाडाला एवढ्या तुरी आल्यात, अगदी दोन वेळची भाजी होईल इतकी तूर लागले. आणि ह्या मिरच्या आम्ही सुकून ठेवल्यात, बऱ्याचशा मिरच्या होत्या, तर त्याच्यामध्ये आम्ही हळद मीठ असं करून सुकून मस्तपैकी कुरकुरीत केलेल्या आहेत, जेणेकरून अधेमध्ये जेवणाबरोबर चवीला खायला होतील. झणझणीत तिखटसुद्धा आहेत किती सुकल्या तरी, तर छान कुरकुरीत सु सुकल्या आहेत. तर आता संध्याकाळी जेवण करायला सुरुवात करते आणि त्याआधी चहा पण घेते. चहा आता चार वाजता नेहमी आम्ही चहा घेतो, पण चार वाजताच एवढं ऊन असतं त्यामुळे चहा घ्यायची काही इच्छा नव्हती. तर आता चहा घेणार आणि मग जेवणाला सुरुवात करणार. जेव जेवणाला सुरुवात पण लवकर करते, सहा वाजताच करते, कारण की मग नेहमी मी सात वाजता सुरुवात करते आणि मग पुढे उशीर होतो <laughs> आणि मग जिजाचा अभ्यास वगैरे घ्यायचा राहतो, मग ती करतच नाही. तिला मी सांगते कर म्हणून, पण ती मी असल्याशिवाय करतच नाही, त्यामुळे दोन तीन दिवस तिचा अभ्यास घ्यायचा राहून जातो. म्हटलं आज लवकरच सुरुवात करूया. आधी चहा घेते आणि मग सुरुवात करते जेवणाला. चला, खूप वेळ मागे लागून जिजानी अभ्यास केलेला आहे. प्रत्येक वेळेला कर ग कर ग असं ली तसं ली करून, हे तिचं आधीच आहे, इथे चुकीचं आहे. <laughs> उलटे बी काढलेत आणि आता काढून झालंय. ई पुढे एफ काढायचे आहेत. असा तिचा अभ्यास तिच्या मागे लागून लागून करून घ्यायला लागतो. तर असं चालू आहे.